नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अनुदान बाकी होतं आणि या अनुदान बाकी असलेल्या या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 34 जिल्ह्याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी उपलब्ध झालेला आहे आणि मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये या अनुदानाचे पैसे किती तारखेपर्यंत येणार याच्या संदर्भात संपूर्ण तारीख सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे 34 जिल्ह्यातील संपूर्ण जिल्ह्याची यादी आपण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही कोणत्या जरी जिल्ह्यातील असाल तर तुमच्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु तुम्हाला व्हिडिओ स्किप करायचा नाही, कारण की व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार नाही, अपूर्ण माहिती भेटेल. त्यामुळे मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील अनुदानासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला आणि महत्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकऱ्यांना या अनुदानाचे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत 51 महसूल मंडळातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपयाचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील 1,91,219 शेतकऱ्यांना 191 कोटी 76 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 15 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 2,19,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील फक्त 655 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 35,91,000 रुपयाचा निधी उपलब्ध करून त्यांच्या खात्यावरती वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकऱ्यांना 4,29,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 3922 पात्र शेतकऱ्यांना 8 कोटी 80 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकरी आहेत. एकूण परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळातील 2,31,787 शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपयाच्या वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 2 लाख 57,487 शेतकरी, एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळातील 2,57,487 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 167 कोटी 86,65,000 रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकऱ्यांना जवळपास 220 कोटी 34 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील 2,44,049 पात्र शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा लवकरच निधी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 पात्र लाभार्थ्यांना 115 कोटी 26 लाख रुपयाची वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकऱ्यांना 357 कोटी 95 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 पात्र लाभार्थ्यांना जवळपास यवतमाळ जिल्ह्यातील 24 महसूल मंडळातील 84,451 शेतकऱ्यांना 69,35,000 रुपयाचा निधी उपलब्ध करून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांना 1,23,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील 18,070 शेतकऱ्यांना 32 कोटी 68 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. भंडारा जिल्ह्यातील 26,209 पात्र शेतकऱ्यांना 23,18,000 रुपये. गोंदिया जिल्ह्यातील पहिल्या प्रस्तावानुसार 28,273 शेतकऱ्यांना 20 कोटी 54 लाख, दुसऱ्या प्रस्तावानुसार 25,054 शेतकऱ्यांना 36 कोटी 20 लाख आणि एकूण गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 56 कोटी 74 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 39,688 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 26 कोटी 78 लाख रुपयाची वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील 1003 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पालघर जिल्ह्यातील 7397 पात्र शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख रुपये. ठाणे जिल्ह्यातील 726 पात्र शेतकऱ्यांना 33 लाख रुपये. रत्नागिरी जिल्ह्यातील 365 पात्र शेतकऱ्यांना 11,65,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. रायगड जिल्ह्यातील 4560 पात्र शेतकऱ्यांना 1 कोटी 63 लाख 4 हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635 पात्र लाभार्थ्यांना 16,64,000 रुपये वाटपाची प्रक्रिया सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळातील 65,849 शेतकऱ्यांना 99 कोटी 78 लाख रुपये. धुळे जिल्ह्यातील एक जवळपास 28 महसूल मंडळातील 732 शेतकऱ्यांना 79 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळातील 6581 शेतकऱ्यांना 4 कोटी 95 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत.
याचबरोबर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळातील 13,471 शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील 21,683 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 28 कोटी 37 लाख रुपयाची वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळातील 19,727 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 18 कोटी 15 लाख रुपये वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील 49,094 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 82 कोटी 48 लाख रुपये वाटपाची प्रक्रिया कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळातील जवळपास 182 फक्त शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 25,64,000 रुपयाचा निधी उपलब्ध करून यांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळातील 31,536 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 58 कोटी 11 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 71 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2,33,000 रुपये वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, या राज्यातील जवळपास 34ला 34 सर्व जिल्ह्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण या ते जवळपास एकूण 34 जिल्ह्यातील 23,96,061 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, हे अनुदान अवकाळी पावसाचं अनुदान आहे, कारण की 27, 28 नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील या 34 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या या 23,96,061 शेतकऱ्यांना हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी 27,000 रुपये, बहुवार्षिक फळ पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपयाची नुकसान भरपाई, अवकाळी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या वाटप सुरू आहे आणि हे वाटप 5 तारखेपर्यंत, 5 एप्रिलपर्यंत हे वाटप पूर्ण होणार असल्याची माहिती सध्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.